News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. सीताराम सारडा विद्यालयाच्या क्रीडा मेळाव्याचे उद्घाटन संपन्न. खेळाडूंनी शालेय जीवनापासूनच खेळाचा सराव केल्यास राष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळण्याची संधी मिळते. ॲडव्होकेट अनंत फडणीस. सीताराम सारडा विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धेमध्ये उत्तम यश संपादन केले आहे. विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची संधी निर्माण झाली आहे. खेलो इंडियासारख्या खेळामध्ये खेळाडूंना चांगली संधी निर्माण झाली आहे. या संधीचे सोने करून खेळाडूंनी शाळेच्या व देशाच्या नावलौकिकात भर घालावी यासाठी सारडा विद्यालयाच्या प्रांगणात हिंद सेवा मंडळाच्या सीताराम सारडा विद्यालयाच्या वार्षिक क्रीडा मेळाव्याचे उद्घाटन राखीव पोलीस निरीक्षक उमेश परदेशी यांच्या हस्ते हवेत फुगे सोडून करण्यात आले. क्रीडा ज्योत दीपक आरडे, अनुपम शिंदे आणि शाळेतील खेळाडू यांनी आणली. संविधान वाचन श्रीमती क्रांती मुंदनकर यांनी केले. शालेय समिती सदस्य संजय मुदगल यांनी मुलांमध्ये खेळाची रुची वाढवण्यासाठी दोन कॅरम बोर्ड दिले. याप्रसंगी हिंद सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंत फडणीस, पेमराज सारडा कनिष्ठ विद्यालयाचे चेअरमन सुमतीलाल कोठारी, सीताराम सारडा विद्यालयाचे चेअरमन अजित बोरा, सारडा विद्यालयाच्या प्राचार्या doctor Maheshwari Gavit, drill trainer Dabhade, शालेय समिती सदस्य संजय मुदगल, मुख्याध्यापक विठ्ठल ढगे, स्नेहसंमेलन प्रतिनिधी सौ वृषाली जोशी, श्री बोडखे, श्री घायाळ, अनंत जोशी आदी उपस्थित होते. राखीव पोलीस निरीक्षक उमेश परदेशी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मुख्याध्यापक विठ्ठल ढगे यांनी प्रास्ताविक केले. पाहुण्यांचा परिचय क्रीडा शिक्षक सुनील कुलकर्णी, सूत्रसंचालन सौ दीपाली लगड यांनी केले, तर आभार पर्यवेक्षक गोविंद धर्माधिकारी यांनी मानले. क्रीडा मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी अशोक डोळसे, नितीन केने, अमोल कदम व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले.
वार्षिक क्रीडा मेळावा इथे जो संपन्न होतोय, ज्या वेळेला आपण विद्यार्थी दशामधून एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यामध्ये असं मार्ग क्रमित जात असताना आपल्याला सगळ्याच गोष्टींची या विद्यालयामध्ये त्याची जडणघडण व्हावी. नुसता अभ्यास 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 असं नसता आपल्या शरीराचीही जी ताकद आहे ती ताकद आजमावण्याची आणि आलेल्या कुठल्याही परिस्थितीशी तोंड देण्याची किंवा तिला फेस करण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण व्हावी यासाठीच या अशा क्रीडा महोत्सवाचं आयोजन करावं लागतं. सगळ्याच परिस्थिती आपल्याला सारख्याच प्रमाणामध्ये आणि आपल्याला अनुकूल अशा घडतील किंवा असतील असं नाही. कधी कधी त्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला आपलं जीवन किंवा आपलं मार्ग काढावा लागतो. आणि मग प्रतिकूल परिस्थितीची जर त्याला संघर्ष करायचा असेल, त्याला तोंड द्यायचं असेल, तर त्याची जडणघडण कुठे होते? विद्यालयामध्ये होते. आणि नुसती विद्यालयामध्ये जडणघडण होत नसताना त्याची खरी जडणघडण, शरीराची ताकद ही मैदानावरती होते. आणि याच मैदानातून आपल्याला देशासाठी, तुमच्या स्वतःच्या स्वसंरक्षणासाठी आणि स्वतःच्या आत्मविकासासाठी जे खेळाडू बनले जातात ते याच मैदानामध्ये. आणि म्हणून तर हा क्रीडा महोत्सव आपण इथे काय करतो आहोत, संपन्न करत आहोत.
आपल्या नगरला लाभलेले असे विभूती जे मूर्तीजन बसलेले आहेत, खूप महत्वाचे व्यक्तिमत्वात आहेत सगळे. त्या सर्वांपर्यंत पोहोचणं म्हणजे आपल्यासाठी एक आव्हान आहे. आजच्या काळात एवढं सगळं करून एवढं सगळ्या मोठ्या पदाधिकारीवर पद विभूषण करणं म्हणजे not a joke. तसेच प्रिन्सिपल मॅडम, शाळेचे सर्व शिक्षक वर्ग व स्टुडंट वर्ग, तुम्ही सर्वांचा मी धन्यवाद करतो की तुम्ही मला इथे याच मेळाव्याला बोलवलं, त्याबद्दल मला बोलायची संधी दिली, माझा सत्कार केला, माझ्या हस्ते फ्लॅग होस्टिंग झाला. एवढे मान्यवर असताना सुद्धा मला हे मान मिळाला, हे माझं नशीब. मी उमेश परदेशी, मी इथं भिंगारमध्ये राहणार आहे आणि मी दादा चौधरी नगर कॉलेजचा स्टुडंट आहे. मी बरेचदा शारदा कॉलेजमध्ये, न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये, अहमदनगर कॉलेजचे न-, यांनी स्पोर्ट्सचे कार्यक्रममध्ये आम्ही यायचो, इकडं खेळायचो. जास्ती तर आमचं कळ असायचा फुटबॉल कळ. आजच्या काळात मी बघतोय की पोरं मो-, मोबाईलमध्येच गुंतलेले असतात, हे चुकीचं आहे. तुम्ही स्पोर्ट्सकडे पण तुमचं लुक असलं पाहिजे. आज स्पोर्ट्समन आहे त्यामुळे सर्व काय आपले भारताचं नाव अलौकिक होतंय, प्रत्येक क्षेत्रात भारताचं नाव अलौकिक होतंय स्पोर्ट्समॅन म्हणून. तुम्ही आज जर त्या दृष्टिकोनातून बघितलं तर पुढे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा प्रत्यय येईल की नाही यार, लहानपणी जर आम्ही खेळलो असतो तर पुढे काहीतरी असलं. सर्व खेळाडू आपल्या लहानपणापासूनच स्वतःला पुशअप करत करत वर येतात आणि त्या दृष्टिकोनातून ते अचीव करतात. माझाही तुम्हाला सर्वांना एक संदेश असा आहे की मोबाईल सोडा, मैदान गाठा. हे मैदानात खूप काही आहे. जोपर्यंत आपली शरीरयष्टी चांगली आहे, आपला फिजिकल चांगला आहे, मेंटली फिट राहतो माणूस, सगळ्या गोष्टीला फिट असतो. तुम्ही मैदानात खेळा, तुम्हाला संध्याकाळी चांगली भूक लागेल, चांगली झोप लागेल, तुम्ही दुसऱ्या दिवशी फ्रेश होऊन तुमच्या स्वतः स्वतःच्या अभ्यासाला जाल. खेळाबरोबर तुमचा अभ्यासही गरजेचा आहे. मी आज जे तुम्ही संविधानची ही शपथ घेतली आहे आज, जे संविधान तुम्ही बनवून दाखवलं, thanks for all. खूप छान, एका स्वरात आणि एका याच्या पाठीमागे तुमचे शिक्षक लोकांची मेहनत आहे, तुमचे प्रिन्सिपल सर आहेत, तुमचे चेअरमॅन साहेब आहेत, जे काही सर्व त्यांनी तुमच्या पाठीमागं पण लावलं आहे, ते तुमच्यासाठी ते जे झटतायत ते आज मला थोडंसं दिसून आलं इकडे की हे खूप चांगलं त्यांनी तुमच्यावर संस्कार केलेले आहेत. संविधान हा सहजसहजी लक्षात नाही येत, मलाही बरेच शब्द लक्षात नव्हते, तुमच्या बरोबर मला ते आठवलं सगळं. आणि एका सुरात एवढं छान संविधान म्हणायचं म्हणल्यानंतर ते सरांची मेहनत आहे, कुलकर्णी सरांची मेहनत आहे, प्रिन्सिपल मॅम आहेत, सगळे तुमचे शिक्षक आहेत. आणि या मेळाव्याला चांगलं स्वरूप यावा, चांगला सर्व एकदम व्यवस्थित डिसिप्लिन मध्ये पार पडावा, ही माझी शुभेच्छा.
जास्तीत जास्त चांगल्या रीतीने खेळा आणि खेळाडूपणा अंगी बाळगा आणि दरवर्षी अशा प्रकारे हे जे क्रीडा महोत्सव होतात त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. आणि ह्या आजच्या कार्यक्रमाला मी हिंद सेवा मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.